एखाद्या व्यक्तीला आयुष्यातून काढणं सोपं असतं, पण त्या व्यक्तीला मनातून काढायला मात्र आयुष्य कमी पडतं. आयुष्य सरून जातं, पण काही गोष्टी मनातच राहून जातात. परिस्थितीची जाणीव असणाऱ्यांना कमी असलेल्या गोष्टींची लाज आणि जास्त मिळालेल्या गोष्टीचा माज कधीच येत नाही. गळून गेलेल्या पाकळ्या जशा पुन्हा जुळत नाहीत, तसेच मनातून उतरलेले काही जण पुन्हा मनात भरत नाहीत. लक्षात ठेवा, एक माणूस तुमचं आयुष्य बदलूही शकतो आणि तोच एक व्यक्ती तुमचं आयुष्य उद्ध्वस्तही करू शकतो. मला नाही शोधायचं मी काय आहे तुझ्यासाठी, पण तू आयुष्यभर खास राहशील रोज नव्याने माझ्यासाठी. नातं आपलं आहे तर टिकवायची जबाबदारीसुद्धा आपलीच असते. काय फरक पडतो कोण चुकलं आणि कुणी माफी मागितली म्हणून? सुंदरता ही बोलण्यात, वागण्यात आणि विचारात असते, पण लोक दिसण्यात आणि कपड्यातच ती पाहतात. तिची चुकी नसताना सुद्धा तिनं जर शिक्षा भोगली असेल आणि नंतर तुमच्या हाती तिच्या खरेपणाची पावती आली असेल, तेव्हा तुम्हाला तुमचा चेहरा आरशात पाहण्याची सुद्धा हिंमत होणार नाही. हजारो नाती असतात, पण आयुष्यभर साथ देते ते महत्त्वाचे नाते म्हणजे नवरा बायकोचे नाते. मरणाचा OTP येत नाही, त्यामुळे बोलायचं राहून जाऊ नये. कुणास ठाऊक कोणता मेसेज शेवटचा असतो. उगाच भ्रमात राहू नये. समजला का तुम्हाला? क्षणिक लोकांसाठी आपल्यासोबत असणाऱ्या आपल्या माणसाला विसरायचं नसतं. स्वतःला खुश ठेवण्यासाठी दिवसभर माझी तगमग सुरू असते, पण नेहमीप्रमाणे तुझी आठवण येऊन क्षणात माझ्या साऱ्या मेहनतीवर पाणी फिरून जातं. दिखाव्यापेक्षा प्रेम आज पण खूप उंच स्थानावर आहे, कारण अजूनही पुरुष आपल्या प्रेयसीच्या केसात फुलं घालतो आणि कपाळावर टिकली लावतो. प्रेम जर खरं असेल तर ते ना वेळेनुसार बदलतं ना वेळेनुसार कमी होतं. पुरुषांना कुठं व्यक्त करता येतात आपल्या भावना? समोरच्याची स्वतःपेक्षा जास्त काळजी घेणं म्हणजे त्यांचं प्रेम.